shreeswamisamarth. देवघर कसे असावे? देवघरा संबंधित काही महत्त्वाचे नियम. रामकृष्ण मंडळी, देवघरात फरशी बसवायची असेल तर पांढरा किंवा पिवळा मार्बल चालेल. देवघर लाकडाचे किंवा पांढऱ्या मार्बलचे चालेल, स्टीलचे किंवा लोखंडाचे नको. देवघराच्या भिंतींना हलका नारंगी, केसरी या भगवा रंग लावावा, नाहीतर एखादी भिंत या रंगाची आवर्जून करावी. देवघरात अभिमंत्रित श्रीयंत्र जरूर ठेवा. ठेवताना त्याची स्थिती योग्य असणे गरजेचे आहे. देवघरात देवघर झाडण्यासाठी एक झाडू जरूर ठेवावा, कुचा शक्य नको. देवघरात बसायला दर्भाचे आसन जरूर घ्यावे. कोणत्याही पूजेच्या दुकानात दर्भ आसन मिळते. देवघरात रोज तेलाचा किंवा एक तुपाचा दिवा जरूर लावावा. देवघरात रोज एक सुगंधी अगरबत्ती आणि एक लोभांची अगरबत्ती जरूर लावावी. देवघरात एकाच देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती नसाव्यात. देवाचे आसन नेहमीच्या आपल्या आसनापेक्षा उंच असावे. देवघरात वरुण कलश ठेवावा. हा कलश आपल्या कुलस्वामिनीच्या नावाने स्थापन करावा. कलशात नारळ, 5 पाने, पाणी, पैसा, सुपारी टाकावी. त्याला हळदी कुंकवाच्या प्रत्येकी 3 किंवा 5 रेषा ओढाव्यात. देवघरात गणपती, अन्नपूर्णा, बाळकृष्ण, श्रीयंत्र आणि आपल्या गुरुची मूर्ती जरूर असावी. देवघरात जिवंत गुरुची मूर्ती ठेवू नये किंवा फोटो पण लावू नये. देवघरात मृत व्यक्तीचे फोटो देवताबरोबर ठेवू नयेत. देवघरात रोज कापूर जाळून एक तरी मंत्र अगर स्तोत्र जरूर म्हणावे आणि घंटी वाजवावी. देवघरात एका वितापेक्षा जास्त इंच मूर्ती नसावी. देवघरात झोपणे, जेवणे टाळावे. देवघरात देवाला सणावार आपण जो जेवण करतो ते नैवेद्य म्हणून दाखवावे. देवघरात पूजा करताना भांडणे, ओरडणे, अपशब्द बोलणे टाळावे. हे लक्षात ठेवा. देवासमोर लावलेल्या समईची ज्योत केव्हाही दक्षिणेकडे असू नये, कारण ती यमाची मृत्यूची दिशा आहे. यमाची पूजा केली जात नाही. फक्त दीपावलीत यमद्वितीयेला यमाचे पूजन केले जाते, तेव्हा दक्षिणेला दिवा लावला जातो.
2. स्त्रियांनी कधीही तुळस का तोडू नये? तुळस ही सौभाग्य देणारी आहे म्हणून स्त्रियांनी कधीही तुळस तोडू नये. देवदेवतांना वंदन करताना डोक्यावर टोपी का काढावी? ब्रह्मरंध्राकडे निर्गुण ईश्वरी ऊर्जा प्रकट होते, ती ग्रहण करण्यासाठी टोपी काढावी. शिवपिंडाला अर्धच प्रदक्षिणा का घालावी? शिवसूत्र आणि महादेवाचे रुद्रगण, पितृगण लिंगाच्या टोकाला तीर्थप्रसादासाठी बसलेले असतात, त्यांना प्रदक्षिणा होईल म्हणून. एकाच घरात दोन शिवलिंगे, दोन शाळीग्राम, दोन सूर्यकांत, दोन चंद्रांक, तीन देवी गणपती, दोन शंख पूजेस का पूजू नयेत? प्रत्येकी गोष्टीत एकच तत्व असते. आईबाप दोन होऊ शकत नाहीत, पण एकच असतात. अद्वैताची पूजा करतात, द्वैताची पूजा केली जात नाही म्हणून. गायत्री मंत्र आसनावर बसून जपावा. रस्त्यातून जाता येता किंवा गाडीत का जपू नये? हा महामंत्रराज आहे. ज्या मंत्राचा बीज असतात ते मंत्र सोयातच आसनावर करायचे असतात, कारण चित्तेची एकाग्रता महत्त्वाची असते. रस्त्यावरून जाता येता किंवा गाडीत जपण्याने ती एकाग्रता साधता येत नाही व शारीरिक दोष येतात. अंतर्मुखात साधत नाहीत, त्यामुळे मंत्रजपाने फळ मिळत नाही म्हणून. शाळीग्राम पूजावयास ते सम पूजावेत, मात्र समामध्ये दोन का पूजू नयेत? शाळीग्राम हे स्वयंभू आहे, हे विष्णूचे प्रतीक आहे व दोन पूजले तर कर्त्याला उद्रेक, कलह निर्माण होतो म्हणून. निरंजनात तूप व तेल कधीही एकत्र का घालू नये? तूप हे सत्व तत्व निर्गुण आहे, तर तेल हे रजतत्व सगुण आहे, म्हणून दोन्ही एकत्र करता येत नाहीत. नाहीतर तम तत्व वाढेल, राक्षसी संकटे येतील म्हणून. देवदेवतांच्या मूर्तीची वा फोटोची तोंडे कधीही दक्षिणेकडे किंवा एकमेकांसमोर करू नयेत. त्यांच्या तेजाच्या लहरी, स्पंदने समोर फेकली जातात, त्यामुळे शत्रुत्वाचा दोष येतो म्हणून. विष्णूच्या मस्तकावर वाहिलेले फूल मनुष्याने आपल्या मस्तकावर का ठेवू नये? फुले ही देवतांच्या प्रतीकतेचे आहेत. विष्णू तत्व व चैतन्य त्या फुलात येते, ते सात्विक स्वरूप होते. ही शक्ती आपणास सहन होत नाही म्हणून. शिवमंदिरात झांज, सूर्य मंदिरात शंख व देवी मंदिरात बासरी का वाजवू नये? शिवाचा तमभाव आहे व झांजेतून तमतत्वाचे स्वर उत्पन्न होतात, त्यामुळे शिवास विरक्त येते म्हणून. सूर्य हा अग्नितत्वाचा आहे व शंखनादही अग्नितत्वाचा आहे. दोन्हीही शक्ती एकरूप झाल्यावर रज कणाचे घर्षण होते, सूक्ष्म ज्वालाची निर्मिती होते व त्यामुळे दाह निर्माण होतो म्हणून. देवी मंदिरात बासरी ही नाद पोकळ निर्माण करते. शक्तितत्व हा नादात पोकळेत राहत नाही. ही हिरण्यगर्भ आहे, ती प्रसूती वैराग्य आहे. आपली जपमाळ व आसन कधीही दुसऱ्याला वापरण्यास का देऊ नये? त्यात आपल्या सेवेची सात्विक लहरीचे बंधन झालेले असते. ते दुसऱ्यास दिल्यास त्याला ते मिळते व साधनेत त्याच्या आसनावर आळस येतो. देवाला नेहमी करंगळी शेजारी बोटाने गंध का लावावा? हाताची पाची बोटे ही त्या त्या तत्वाशी निगडीत आहेत. अंगठा आत्मा, तर्जनी पितर, मध्यमा अनामिका देव, करंगळी ऋषी. म्हणून देव बोटानेच देवाला गंध लावावे. समईत नेहमी 1, 3, 5, 7 अशा विषम वाती का असाव्यात? सम का असू नयेत? विषम तत्व हे तम आहे, त्यामुळे आपल्याकडे येणारी तम ते विषम उसळते व सात्विक लहरी प्रस्थापित करते म्हणून. एका हाताने देवाला नमस्कार का करू नये? दश इंद्रियांचा नमस्कार महत्त्वाचा असतो, पंचतत्वाचा नाही. shreeswamisamarth. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी.